वर्षा बंगल्यावरून मातोश्रीवर पुन्हा जावं लागलं आणि त्यानंतर मानेचा पट्टा गेला कुठं असा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Uddhav Thackeray यांना विचारला होता. आणि तो पट्टा दूर करणारे डॉक्टर म्हणजे डॉक्टर एकनाथ शिंदेच आहेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. आता काल पंतप्रधान Narendra Modi यांनी Uddhav Thackeray यांचा आजार, त्यानंतर रश्मी ठाकरे यांच्याशी झालेलं बोलणं यासंबंधी एका मुलाखतीमध्ये काही माहिती दिलेली आहे. राजकारणामध्ये स्वार्थ आणि सत्ता डोळ्यासमोर ठेवणाऱ्या कुणाही नेत्याला भावनिकतेशी काही घेणं देणं नसतं. त्याचं भांडवल कसं करायचं हे मात्र त्यांना पक्क ठाऊक असतं. आणि त्याच विषयी आपण Narendra Modi यांच्या वक्तव्याचा अर्थ शोधणार आहोत. असं प्रेम जे आहे नरेंद्र मोदींना ते 2014मध्ये देखील उफाळून आलं होतं, ते ऐन निवडणुकीच्या तोंडामध्ये. त्यासंबंधी आणि परवा त्यांनी TV9 या चॅनलला मुलाखत देताना जे वक्तव्य केलं आहे त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आपण स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक चर्चा इथं घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर विनंती की चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, 2014 साली म्हणजे नोव्हेंबर 2012मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं दुःखद निधन झालं. त्यानंतर मग प्रखर हिंदुत्वाची जी मशाल खऱ्या अर्थाने जी शिवसेनेमुळं पेटवली गेलेली आणि ती मशाल हातात घेऊन भाजप राजकीयदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये थोडं थोडं प्रगती करायला लागलेलं. आधी सरकार येऊन गेलेलं पहिलं युतीचं, त्याच्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त राजकीय यश कसं मिळवायचं या प्रयत्नामध्ये आपण आता शिवसेना जी मोठा भाऊ म्हणून घेतीये तिला आपण लहान भाऊ ठरवायचं, तिथून ते सगळे डावपेच आखायला सुरुवात झालेली होती. म्हणजे मुंबईमध्ये त्यावेळेला 10 वर्षांपूर्वी एल्गार रॅली ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीने आयोजित केली होती, अगदी बांद्राला ज्यावेळेला सभा आयोजित केली होती त्या सभेमध्ये Narendra Modi यांचं भाषण झालं होतं. त्यावेळेला कलानगरच्या मातोश्रीला निमंत्रण नव्हतं. बरं, निमंत्रण नव्हतं तर ते ठीक आहे, परंतु दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल एक अक्षर देखील Narendra Modi बोलले नव्हते.
त्यानंतर Uddhav Thackeray यांच्याबद्दल बोलले नव्हते, शिवसेनेबद्दल बोलले नव्हते आणि हे चांगलंच खटकलं होतं शिवसैनिकांना की आपल्या बळावर, म्हणजे ज्या वेळेला आपली युती पाहिजे, आपल्याला सोबत पाहिजे, आपलं बळ वाढवायचं आहे, हिंदुत्वाचा नारा अधिक प्रखरपणे द्यायचा आहे, त्यावेळेला आमची गरज. आणि मग आता ज्या वेळेला सगळं साध्य होऊ पाहत आहे त्यावेळेला मात्र थोडंसं बाजूला करण्याचा प्रयत्न. मग ज्या वेळेला Uddhav Thackeray यांनी त्यावेळेला अशी घोषणा केली की आता आम्ही उत्तर प्रदेशमध्ये देखील काही उमेदवार उभे करणार आहोत, अगदी वाराणसीला इकडं तिकडं उमेदवार उभे करणार आहोत, असं त्यांनी वक्तव्य करतात. मग Narendra Modi लगेच विदर्भाच्या सभेवर ज्या वेळेला गेले त्या काळामध्ये, तर त्यांनी आपली चूक दुरुस्त केली. मग त्यांनी सांगितलं की जर आपण हे युतीच्या आता लोकसभेमध्ये उमेदवार निवडून आणले जास्तीत जास्त, तर ती खरी श्रद्धांजली शिवसेना प्रमुखांना ठरेल, अशा शब्दामध्ये त्यांनी सांगितलं होतं. जे आता ते आत्ता जे सांगत होते 2024मध्ये ज्या वेळेला म्हणजे परिस्थिती काय, हिंदुत्ववादाचा विचार मांडणारे प्रखर लोकपुरुष बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल मला किती कणाव आहे, मला त्यांच्याबद्दल किती आदर आहे, त्यांचं ऋण माझ्या डोक्यावर आहे, त्यांचं कर्ज माझ्या डोक्यावर आहे. कारण काय, ज्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी यांनी गोध्रा हत्याकांड, त्याच्यानंतर हिंदू मुस्लिम झालेली दंगल आणि मग मुख्यमंत्री Narendra Modi गुजरातचे, त्यांनी दाखवलं कर्तृत्व, मुस्लिमांची झालेली कत्तल, तो अमानुषपणा सगळ्या आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेला गेला होता. त्या काळामध्ये तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी असं म्हटलं होतं की राजधर्म पाळा. मग हे किस्से अनेकदा आलेले आहेत, जसं Uddhav Thackeray यांनी अनेकदा हा किस्सा सांगितलेला आहे. त्यांनी सांगितलं की महापौर बंगल्यावर, मुंबई महापौर बंगल्यावर ज्यावेळेला लालकृष्ण आडवाणी, बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन आणि मी म्हणजे Uddhav Thackeray उपस्थित होते, त्यावेळेला आडवाणींनी सांगितलं की उद्धव आणि प्रमोद तुम्ही जरा बाहेर थांबा, मला साहेबांशी जरा बोलायचं आहे. मग ते काय बोलणं झालं होतं की ये आता ह्या परिस्थितीमध्ये आता ये Narendra Modi का करने का क्या, आप क्या सुझाव देंगे, असा सल्ला शिवसेना प्रमुखांना आडवाणींनी विचारला होता. त्यावेळेला शिवसेना प्रमुख असं म्हणाले होते, मोदी गया तो गुजरात भी गया. म्हणजे मोदी हे आवश्यक आहेत, त्यांचं जे आक्रमकता आहे, त्यांचं जे सिंह 56 इंचाची छाती वगैरे वगैरे ते जे काय सांगतात ते लक्षात घेता आता तुम्हाला त्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्या अर्थाने Narendra Modi यांना शिवसेना प्रमुखांनी वाचवलं होतं. आणि ते ऋण, ते कर्ज जे Narendra Modi म्हणत आहेत ते त्याच प्रकारचं तेच कर्ज आहे.
आणि मग तिथून सुरू झालेली त्यांची राजकीय वाटचाल, मग त्यांनी केलं. मग आपला कसं आहे, एक राजकीय सौदेबाजीमध्ये कसं आहे की आपलं काम झालं, कार्यभाग संपला, बाकीचा विषय नसतो. मग तसं ज्या वेळेला 2019मध्ये प्रसंग आला की मुख्यमंत्रीपद द्यायचा, सत्तेमध्ये समान वाटा द्यायचा, मग आता शिवसेनेला पुन्हा काय करायचं आहे, लहान भाऊ ठरवायचा आहे. सत्तेमधला वाटा अगदी बरोबरीने द्यायचा नाही. जे काही 2014-19मध्ये जे काही खाते दिले होते ते अगदी दुय्यम दर्जाचे खाते शिवसेनेला देण्यात आलेले होते. आणि मग तो एक ती अपमानास्पद वागणूक होती, त्याबद्दल अनेकदा सगळ्यांनी बोलवलेलं. अगदी तत्कालीन नगरविकास मंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री आणि विद्यमान नगरविकास मंत्री देखील एकनाथ शिंदे असं म्हटलं होतं की मी राजीनामा खिशात घेऊन फिरतोय. त्यावेळेला मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस. मग तेच झालं. त्याच्यानंतर 2019मध्ये जी काय अमित शाह आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये जी काही चर्चा झाली त्यामध्ये तो समसमान वाटप सत्तेचं ठरलं होतं, मुख्यमंत्रीपद द्यायचं होतं. मग तो शब्द फिरवण्यात आला. मग कोण खोटं बोललं, कोण सत्य बोललं वगैरे हे त्या दोघांनाच माहिती. तरी देखील जे काही समोर आलेलं आहे, जे फुटेज समोर आलं आहे, त्याच्याहून Uddhav Thackeray खरं बोलतात हे समोर आलेलं आहे. मग उद्धव ठाकरेंवरही वेळ म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार बरोबर जाण्याची, सोनिया गांधी यांच्याबरोबर जाण्याची वेळ कुणी आणली तर ती भारतीय जनता पार्टीनेच आणली. कारण काय, भारतीय जनता पार्टीला आपल्या हिंदुत्वाच्या या नाऱ्यापुढे किंवा आपल्याला मोठा सत्तेमध्ये कायमचा असा एक भागीदार नको होता, एक आपल्या एक मांडलिक आपल्याला पाहिजे. आपलं काम जमलेलं आता मांडलिक पाहिजे. मग आता मांडलिक म्हणून निवड कुणाची करायची? आणि मग आता हिंदुत्व सोडलं, आता काँग्रेसचा हात धरला, मुस्लिमांचा अनुनय सुरू केला, असं म्हणून उद्धव ठाकरेंना दूर करायचं. आणि मग मुख्यमंत्री होण्याच्या ईर्ष्येमध्ये जसं एकनाथ शिंदे यांना थोडीशी हवा जर देत गेलो आपण तर ते आपल्याला बरंच काही साध्य करता येईल, अशी कूटनीती खेळण्यात आली 2 वर्ष. आणि मग त्याच्यातून जे काही फोडली गेली शिवसेना, आणि मग ते जे पाप आहे त्याच्याबद्दलचा जो सर्वसामान्य जनतेमध्ये जो राग आहे आणि तो आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये तो राग या EVMच्या माध्यमातून पुढे येऊ शकतो. मग तो आता लोक कचा कचा बटन दाबणार अजित पवारांच्या भाषेमध्ये, तर ते कुणाच्या बद्दल मारणार? म्हणजे तुतारी फुंकणारी माणूस मशाल याच्यावर मारणार आहे. मग आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 15 जागा दिलेल्या आहेत, त्याच्यामधले जर उमेदवारांची यादी पाहिली तर त्याच्यामधले सगळे कसे ज्यांच्यावर अगदी ज्यांना नागडा पोपटलाल म्हणतात ते किरीट सोमय्या यांनी अनेकदा आरोप केलेले भ्रष्टाचाराचे, ती भ्रष्टाचाराची जी मोठी यादी आहे त्याच्यामधले निम्मे यामिनी जाधव घ्या वगैरे, रवींद्र वायकर घ्या, हे असे सगळे लोक तिथं मुंबईमध्ये आहेत. मग आता हे निवडून येणार काय? मग ते दोन्ही शिवसेनेमध्ये लावून द्यायची आहे, आपण नामनिराळा लावायचं आहे. म्हणजे शिवसैनिकांची जी मतं आहेत मूळ शिवसैनिकांची, त्याच्यामध्ये फाटाफूट घडवून आणायची आणि मग जो जिंकेल ना त्याला आपलं म्हणायचं. मग उद्या जर Uddhav Thackeray हे जे 21 जागा लढवतात आहे त्याच्यामध्ये जर त्यांनी डबल डिजिटल म्हणजे डबल आकडा गाठलाच, 15, 16, 17 जर त्यांचे खासदार निवडून आले तर करायचं काय? मग Uddhav Thackeray यांच्यासाठी कसं आहे की दरवाजा म्हणजे मी तर असं म्हटलं होतो, Uddhav Thackeray काही माझे शत्रू नाहीत, ते माझे मित्रच आहेत. कारण की ते ज्यावेळेला आजारी होते त्यावेळेला रश्मी ठाकरे मला फोन करून विचारायचा, मी त्यांना काही सल्ला द्यायचो, मी रोज फोन करायचो त्यांना की काय आहे तुमचं, तुम्ही ऑपरेशन करा, काळजी घ्या, आधी शरीर सांभाळलं पाहिजे मग बाकीच्या गोष्टी. हे असे आमचे वैयक्तिक संबंध आहेत, असं त्यांनी भावनिक उद्गार काढले. म्हणजे खरं तर त्याच्यामध्ये काय आहे की आपल्याला पुढे चालून आपल्याला पुन्हा एकदा साठगाठ बांधता आली पाहिजे आणि मग आपलं जे टार्गेट आहे तिसऱ्यांदा पुन्हा पंतप्रधान होण्याचं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा यायला नको. मग आपण जर जसा भ्रष्टाचारी नेत्यांची माळ जर आपण गळ्यात घालून अगदी विकसित भारत 2047च्या गप्पा मारतोय, भ्रष्टाचार मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणतोय, परंतु ह्या नेत्यांना घेतोय, तर Uddhav Thackerayना घेणं तर आपल्याला कुणी स्वीकारेलच आपल्याला, कारण ते हिंदुत्ववादी विचारधारा, मग आमचे कसे संबंध, हे सगळं सांगितलं जाईल. या सगळ्या याच्यामध्ये पंतप्रधान Narendra Modi हे ज्या पद्धतीचा प्रचार करत आहेत आणि त्यांना हे कळून चुकलेलं आहे, त्यांनी शरद पवार आणि Uddhav Thackeray यांच्या विरुद्ध ज्या पद्धतीची टीका सुरू केलेली आहे, म्हणजे काय आहे ती अगदी ते भटकता आत्मा शरद पवारांना मानायचं, Uddhav Thackerayना काय काय वेगवेगळे शब्द वापरायचे आणि Uddhav Thackeray यांना एकीकडे उत्तराधिकारी आहेत, ते शिवसेना प्रमुखांचे ते पुत्र तर आहेत, ते उत्तराधिकारी आहेत असं म्हणायचं, आणि दुसरीकडे काय म्हणायचं आहे, Uddhav Thackerayची शिवसेना ही नकली शिवसेना आहे असं म्हणायचं. आता ही नकली कागदोपत्री तुम्ही करायला लावलेली आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेला बंड केलं, त्यांची ज्या वेळेला ट्रीप सगळ्या देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्या कारभाऱ्यांनी त्यांचे जे काही बंदोबस्त करणारे, सगळ्या पद्धतीचा बंदोबस्त करणारे, म्हणजे पंचतारांकित बंदोबस्त कसा करतात हे काही सांगायची गरज नाही. सुरत, गुवाहाटी, गोवा इकडं तिकडं जे काही झालेलं आहे त्या काळामध्ये जे काही सांगितलेलं आहे एकनाथ शिंदेनी की आमच्या मागे कशी महाशक्ती आहे. आता महाशक्ती कोण हे काही लपून राहिलेलं नव्हतं. मग हे सगळी जी सौदेबाजी, खोके बोके हे सगळं जे काही झालं, आरोप झाले, गद्दारीचा शिक्का बसला, हे सगळं घडून आणण्यात आलं. मग ती त्या शिवसेनेच्या त्या गटाच्या ताब्यामध्ये धनुष्यबाण चिन्ह, पक्षाचं नाव हे मिळावं म्हणून निवडणूक आयोग असेल, विधानसभेचे सभापती असतील, यांच्यामार्फत कायद्यातल्या पळवाटा शोधून कसा कार्यक्रम करायचा Uddhav Thackerayचा हे सगळं पद्धतशीरपणे घडवून आणण्यात आलं. आणि मग आता ज्या वेळेला असं दिसलं की आता ह्या आपल्या राजकीय कुकर्मामुळे Uddhav Thackerayंचे खासदार जास्तीत जास्त निवडून येऊ शकतात आणि ते ज्या पद्धतीने आपल्यावर प्रत्येक सभेमध्ये वार करतात आहे, भेकड म्हणतात आहे, भाकाड म्हणतात आहे, भाडखाऊ म्हणतात आहे, एवढ्या त्वेषाने ते आपल्यावर तुटून पडलेले आहेत. त्याचा त्या त्या त्यांच्या बोलण्याचा हा मराठी मनावर निश्चित परिणाम होईल आणि आपल्या विरोधात मतदान होणार आहे हे Narendra Modi यांना कळालेलं आहे. ते चाणाक्ष आहेत, त्यांचा अभ्यास आहे, मोठे धुरंधर नेते आहेत. त्यांचा जो सगळा सर्वे जो दर 24 तासांनी केला जातो, उमेदवारी होण्याच्या आधी म्हणजे जसे भाजपचे जे क्लस्टर पाडण्यात आले त्या क्लस्टरनुसार शेवटचं जे क्लस्टर आहे ते मुंबई क्लस्टर आहे. मग त्याच्यामध्ये ह्या 5व्या टप्प्यामध्ये आपल्याला सगळं बघायचं आहे. त्या पद्धतीने निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ते सगळं करून घेण्यात आलं. एवढं आपण सगळा जो प्राणायाम केला, सगळं जे घडून आलं, सगळ्या यंत्रणांना सोबत ठेवून, परंतु तरी देखील सहानुभूतीच्या लाटेमध्ये Uddhav Thackeray हे त्यांची म्हणजे त्यांचे जास्त खासदार निवडून येऊ शकतात, मग त्याचा आपल्याला फटका बसणार. म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कसं आहे, त्यांना असं आवळण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांना एकीकडे जागा दिल्यात हे दाखवलं जात आहे, परंतु तुम्ही लढा आणि कसं आहे की त्याच्यानंतर तुमच्या लढतीमध्ये जसं मी आत्ता म्हटलं की जो जिंकेल तो आमचा, अशा पद्धतीचं हे धोरण आहे. त्याच्यामुळे हे सगळे जे नाटकं आहेत, हे सगळे नाटकं हे कायम चालू असतात राजकारणामध्ये. तर Uddhav Thackeray यांची ही भीती जरब आणि त्यांचे प्रहार सहन होत नसल्यामुळे Narendra Modi यांना हा दुसऱ्यांदा प्रेमरोग जडलेला आहे, असाच याचा अर्थ निघतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.